शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, बाजीराव शेठ ढोले, तुळशीरामजी भोईर साहेब, बबनराव तांबे साहेब, अंकुश शेठ आमले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला अध्यक्ष तालुका सुप्रियाताई लेंडे, इथं तिन्ही पक्षाचे म्हणजे चारही पक्षाचे आलेले सर्व प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, तसेच आमच्या आघाडीचे प्रमुख सर्व नेते मंडळी, आमच्या आघाडीचे सर्व उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे, परिसरातून आलेले सर्वच माझे बांधव भगिनी, पत्रकार बंधूंनो, आज अत्यंत जड अंतःकरणाने तुमच्या सगळ्यांच्या समोर मी आणि आमचे सर्व सहकारी जात आहोत. मला अजूनही आठवतोय, बारव तांबे जिल्हा परिषद गटाचा माझा दौरा होता आणि माझा फोन काय लागत नव्हता आणि आमचा ड्रायव्हर जो आहे बारकू, त्याच्या फोनवर अजितदादाचा फोन आला. त्याचा तो जिओचा फोन होता तो तिकडं, आणि म्हटले अतुल कुठे आहे? तर म्हटले ते प्रचार दौऱ्यात आहे आतमध्ये. त्यांनी फक्त एवढंच विचारलं की ते पांडुरंग पवारांनी माघार घेतली का? ते म्हणले नाही घेतली माघार. ठीक आहे म्हटलं, फोन ठेवला. नंतर मी गाडीत गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, म्हणलं अरे मला फोन द्यायचा ना. ते म्हणाले नाही, तुम्ही खाली रॅली काढून खाली चालले होते. मग संध्याकाळी मी इथं घरी आलो. घरी आल्यानंतर रात्री माझा फोन आला. ते म्हणले अतुल परवा येऊ का? म्हणलं परवा आता लगेच नको, कारण त्या दिवशी सत्तावीस तारीख होती, एकोणतीस तारखेला त्यांचा खेडमध्ये दौरा फिक्स झाला होता आणि त्याच्यानंतर एकोणतीसला म्हणले जुन्नरला येतो. म्हणलं लगेच परवा नको. मग एक तारीख ठरवली आणि एक तारखेला दोन ठिकाणी सभा घ्यायचं त्यांनी सांगितलं. मग आता दोन सभा कुठं कुठं घ्यायचे, मी बाजीराव शेटला पण फोन केला होता, मी अनेक लोकांना, मी हे माझ्यावर होते तेव्हा शेळके सर आणि त्या गटातले काही लोक होते. जेव्हा दादांचा माझा फोन झाला ते माझ्यासमोर बसले होते तेव्हा. आणि दुसऱ्या दिवशी उठून आम्ही सावरगाव गटाच्या दौऱ्याला निघालो. गुलाब शेठ आणि सर्व होते, आर डी ओ तुम्ही होते, माधू शेठ होते. आरवीत गेल्यानंतर पाया पडताना मला एकाचा फोन आला की अजितांचा काहीतरी ॲक्सिडेंट झाला आहे आणि ते जखमी आहेत असं समजलं. ठीक आहे म्हणलं झालं असेल काय. मग बरेच जण तिथले बसायला सांगितलं की विमानाचा ॲक्सिडेंट झाला. म्हटलं झालं असेल तर झालं असेल किरकोळीत काहीतरी. पण त्यानंतर दोन भाषणं झाली. मला असं वाटतं वैभव बोलला ना पहिला,
वैभव डोंगरे.
हां वैभव डोंगरे बोलले, नंतर माधुशेठ बोलले, नंतर गुलाबशेठ बोलले आणि नंतर माझ्याकडे जेव्हा माईक दिला तेव्हा अरुण पारखीने मला सांगितले की असं असं जाहीर केलं. त्या क्षणीच मी माईक त्यांच्या हातात दिला आणि मी तिथं खाली कोसळलो आणि माझ्या डोक्यामध्ये असे म्हणजे एकदम बंद झालं मला सगळ्या गोष्टी.
आणि आता हे करायचं कशासाठी आणि कोणासाठी करायचं, काय करायचं? विकी आणि त्याचे सर्व सहकारी, विकी पारखे, आणि तो म्हटला आम्ही पुढचा दौरा सगळा कॅन्सल करतोय, पण म्हटलं नाही आता कॅन्सल तर कराच दौरा म्हटलं, पण ते गावात लोकांना सांगा की असंच झालं, म्हणजे त्यांना तुम्ही तरी जाऊ नये. ते म्हणले नाही आम्ही पण जाणार नाही, आम्ही फोन करून सांगतो. आणि त्यानंतर मी तिकडून इकडं येऊसपर्यंत लोकांची गर्दी जमा व्हायला सुरुवात झाली आणि तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी बारामतीलाच तीन दिवस होतो. आदल्या दिवशी जेव्हा दर्शनाला विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर ठेवलं होतं, त्यांच्या कुटुंबाबरोबर मी तिथं होतो. दादाला त्यांचे फक्त ते गुंडाळून तिथं सगळ्या गोष्टी आणल्या होत्या. रात्री त्यांच्याबरोबर थांबलो. दुसऱ्या दिवशी विधी झाला. माझा काय पाव पाय निघतच नव्हता, पण तरी माझ्याबरोबर जे होते ते म्हणले आता जायला लागेल घरी. मी रात्री घरी पोचलो आणि परत पहाटे तीन वाजता उठून बारामतीला गेलो. मला करमतच नव्हतं. मी माझ्या ड्रायव्हरला बोलवलं, म्हणलं चला आता परत. तिथं गेल्यानंतर पोचलो, तिथं अडीच तीन हजार लोक होते. म्हणले फक्त कुटुंबातलेच लोक वरती जाणार असं जाहीर करत होते. आणि वरती जाताना पार्थदादांनी मला सांगितलं, अतुल तू पण चल माझ्याबरोबर. मी तिथे गेलो आणि दादांची अस्थी माझ्या हातातून जेव्हा त्या पार्थदादाच्या हातामध्ये तो कलश होता त्याच्यामध्ये टाकली, म्हणजे तो प्रसंग कोणाच्याही जीवनात येऊ नये, तो माझ्या जीवनामध्ये आला, कोणाच्याही कुटुंबात येऊ नये, तो सगळ्या गोष्टी आल्या. अजितदादा हे महाराष्ट्राचे नेते तर होतेच, त्याचं वाईट प्रत्येक कुटुंबाला वाटते, प्रत्येक पक्षाच्या लोकांना वाटते, विरोधी पक्षातल्या लोकांना वाटते, प्रत्येक कुटुंबातल्या लोकांना वाटते. ते तर आमच्या पक्षाचे होते, माझ्या घरातले होते, मी त्यांच्या कुटुंबातला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले स्थित्यंतर होत असताना काय करावं हे मला समजत नव्हतं. मी अनेक आमच्या ज्येष्ठ लोकांशी चर्चा करायचो, पण कर्तव्याच्या दिशेने पुढं पाऊल टाकलं गेलं पाहिजे. निवडणुकीमध्ये फटका बसणार हे नक्कीच, पण आयुष्यभराला भविष्यात पुरणारा नेता अजितदादा आहे, म्हणून दादाबरोबर राहिलो. प्रचंड कामं केली. ठीक आहे, लोकांची भावना, लोकांनी राष्ट्रवादीमधले बरेचसे लोक आमचे सहकारी ही सगळी पलीकडच्या ठिकाणी राहिली, ही त्यांची चूक नाही. शेवटी राजकारणात दिशा घेत असताना विचाराने माणूस विचार करतो आणि ते भावनेने पुढे जात असतो. पण त्या निवडणुकीच्या पराभवानंतर सुद्धा आजपर्यंत प्रत्येक गावोगावी मी जेव्हा प्रचाराला जातो, प्रत्येक जण म्हणतो की आमची चूकच झाली, आपल्या ह्या विभाजनामुळं तिसराच माणूस जो निवडून गेलाय आणि कामं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अतुलने इथं केलीत, त्या कामं अजून चालू आहेत अशी भावना ते व्यक्त करतात. तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट येते, हे कामं अतुल बेनकेचे नाही आहेत, ही कामं अजितदादा पवारांची आहेत. मी ज्या ज्या गावात कोट्यवधीचे कामं दिलेत त्यातले काही मंडळी आपली त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून पलीकडच्या पक्षात जाऊन राहिले.
ठीक आहे, जाऊन द्या आता, प्रत्येकाला त्याच्या मनातलं भविष्यातलं घेणारा तो त्यांचा भाग आहे. पण ज्याच्या जीवावर आपण सगळे एवढे मोठं होतोय, जे गोष्टी करतोय आपण, त्याचं पण भान काही लोकांना राहत नाही आणि त्याच्यातून आपण पुढं जायचं तर हे करायचं कशासाठी? म्हणून त्यानंतर मी जेव्हा इथून निघालो तेव्हा मी प्रत्येकाला सांगितलं की माझी शक्ती संपलेली आहे, माझी सगळी पॉवर संपलेली आहे. ठीक आहे, निवडणूक करायची म्हणून करायची, पण आता नंतर आपल्याला सगळं सोडून द्यायचं. कशाच्यासाठी करायचं?